ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. केरळमधून येणाऱ्या लोकांची कोरोना चाचणी करण्याचे आदेश आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव. देशात कोरोनाचे नवीन प्रकार आढळून आल्यानंतर राज्य सरकारने खबरदारीच्या उपाययोजना करत 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक तसेच हृदयाशी संबंधित आणि दीर्घकालीन आजार असलेल्या व्यक्तींना मास्क घालणे बंधनकारक केलं आहे. दरम्यान केरळमधून येणाऱ्या लोकांची कोरोना चाचणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
कोडगू जिल्ह्यातील कुशानगर येथे पत्रकारांशी बोलताना आरोग्यमंत्री दिनेश गुंडूराव म्हणाले की आजपासून 60 वर्षावरील व्यक्तींसाठी मास्क अनिवार्य करण्यात आला आहे. या संदर्भात परिपत्रक जारी करण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. कोरोनाचे नवीन प्रकार सापडले आहेत, याबाबत कोणीही काळजी करण्याची गरज नाही. तथापि आम्ही 60 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्यांसाठी मास्क अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला. 60 वर्षावरील काही लोक हृदय, मूत्राशय आणि इतर आजारांनी ग्रस्त आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना खबरदारीचा उपाय म्हणून मास्क घालण्याची विनंती केली आहे. त्यांना मास्क घालणे बंधनकारक करण्यासाठी आम्ही आज अधिकृत आदेश जारी करू, असंही ते म्हणाले. कोरोना विषाणूचा शोध लागल्यानंतर राज्य सरकारने सर्व प्रकारच्या खबरदारीच्या उपाययोजना केल्या आहेत. मी अधिकाऱ्यांची बैठक घेतली असून त्यावर काय कार्यवाही करावी यावर चर्चा केली आहे. ते म्हणाले की आम्ही केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या संपर्कात आहोत. ते म्हणाले की केरळमधून येणाऱ्या लोकांची कोरोना चाचणी करण्याचे आदेश दिले आहेत. नवीन उत्परिवर्तनामुळे प्रकरणे वाढतील की नाही हे 2-3 दिवसात कळेल. ते म्हणाले की भविष्यातील परिस्थिती लक्षात घेऊन निर्बंध लादायचे की नाही हे ठरवण्यासाठी सध्या कोणतेही निर्बंध लादण्याची गरज नाही. रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांमध्ये सर्व तयारी आधीच करण्यात आली आहे. ज्यांना श्वसनाचा आणि तापाचा त्रास आहे त्यांचीही कोरोना चाचणी सक्तीची केली जात आहे, असंही ते म्हणाले. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, बेळगाव.